आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ताच्या घडीची महत्त्वाची बातमी. नागपूर हिंसाचार प्रकरणी विधानभवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधारी आणि विरोधकांनी जोरदार आंदोलन केलंय. छत्रपती संभाजी राजे यांचे हाल करून त्यांची हत्या करणाऱ्या औरंगजेबाची कबर तोडण्याची मागणी करत सत्ताधारी आक्रमक झालेत. सत्ताधाऱ्यांनी विधानभवन पायऱ्यांवर जोरदार घोषणाबाजी केली. तर समाजात द्वेष पसरवणाऱ्या मंत्री नितेश राणेंची हकालपट्टी करा अशी मागणी करत विरोधक विधानभवनाच्या पायऱ्यांवर आक्रमक झाले. सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आल्यानं चांगलाच गोंधळ उडाला.
या विरोधकांनी हे घडून आलं की हे कुठेतरी रुकलं पाहिजे, पण शिवसेना भारतीय जनता पार्टी ही कदापि सहन करणार नाही. या हिंदुस्थानामध्ये राहता, या हिंदुस्थानाचं खाता आणि गुण जर तुम्ही पाकिस्तानचे गात असाल, तुम्ही औरंगजेबचे गुण गात असाल, तर अशा विरोधकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही.